देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शासनाच्या आरोग्य विभागाकडून स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवले जात आहे. त्या अंतर्गत साईधाम अंबिकानगर येथे हे अभियान भव्य उत्साहात पार पडले. या उपक्रमासाठी माननीय युवा नेते श्री विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री विजू भैया वाजे व सामाजिक कार्यकर्ते श्री जगदीशजी मोरे यांच्या नेतृत्वामध्ये अंबिकानगर येथील सरकारी रुग्णालयात हा कार्यक्रम घेण्यात आला. महिलांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग होता. अभियानाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते श्री जगदीशजी मोरे, भाजप शहर अध्यक्ष वैभवजी आढाव, ओबीसी शहर अध्यक्ष संदीपजी वाकचौरे, संदीप चोळके, राजू यादव, मुख्तार पठाण, योगेश शिरसे, नितीनजी सोळशे, नितीन गिरमे, स्वप्नील दाभाडे, एकनाथ झांबरे व भूषण जेजूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर अमोल अजमेरे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्याचबरोबर सर्व डॉक्टर आणि सर्व आशा सेविका यांचा फुल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर डॉक्टर अमोल अजमेरे यांनी सर्व महिला, बालके तसेच वयोवृद्ध नागरिकांची तपासणी करून आवश्यक त्या औषध उपचारांची सुविधा दिली. या सेवेत डॉक्टर आकाश तारगे, डॉक्टर माने तसेच सर्व आशा सेविका यांचा मोलाचा सहभाग होता. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर अमोल अजमेरे, भाजप शहर अध्यक्ष वैभव जाधव व सामाजिक कार्यकर्ते जगदीशजी मोरे यांनी आपापली मनोगते व्यक्त
अंबिकानगर येथे महिला आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत पंधरवाडा आयोजित केला आहे. तर त्यानिमित्त आम्ही हे शिबिराचं आयोजन केलं आहे. हे वार्ड क्रमांक 5 मध्ये शिबिर आयोजित केलं आहे. त्याच्यासाठी आम्हाला प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि अजून संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत शिबिर चालू आहे. तरी सर्व महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे. त्या सेवा पंधरवाड्यामध्ये विविध असे सामाजिक उपक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज अंबिकानगर येथे जगदीश भाऊ मोरे तसेच त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य शिबिराचे सर्व येथील नागरिकांनी लाभ घ्यावा अशी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व नागरिकांना विनंती करतो.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या संकल्पनेतून आज रोजी कोपरगाव येथील शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र अंबिकानगर येथे आपण आज सशक्त नारी आणि सशक्त परिवार अभियानाचा आज आपण शुभारंभ केला आहे. आज या अभियानानिमित्त आपण काही विशेष सेवांचे इथे आयोजन केले होते. यामध्ये इथे आपण आज महिलांच्या दृष्टीने प्रामुख्याने कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पमध्ये सर्व गरोदर महिलांची तपासणी, त्यांना मार्गदर्शन व उपचार अशा तिन्ही गोष्टी आपण या केंद्रामार्फत उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच स्त्रींच्या आरोग्याच्या विषयी घ्यायच्या काळजी, आपण सध्या पाहतोय की स्त्रियांमध्ये प्रामुख्याने आढळून येणारा गर्भाशयाचा कॅन्सर असो अथवा स्तनाचा कॅन्सर असो, याविषयी स्त्रियांमध्ये मार्गदर्शन, जनजागृती आणि त्यांची तपासणी करण्यात आली आहे. त्यांना कोणत्या धोक्याच्या गोष्टी आहे या समजून सांगण्यात आलेल्या आहे. तसेच लहान बालके, या लहान बालकांच्या आजारांची काळजी घेणे, त्याच्यावर उपचार करणे, तसेच लहान मुलांचे लसीकरण, गरोदर मातांचे लसीकरण आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जे आपण आयुष्यमान कार्ड सर्व देशातील नागरिकांना उपलब्ध करून देत आहोत, त्या कॅम्पचं देखील आज आपण इथं आयोजन केलं आहे. या परिसरातील सर्व नागरिकांनी त्याचा पुरेपूर फायदा घेतला आहे. भरपूर संख्येमध्ये इथे पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आले. आपण सर्वांना मार्गदर्शन, मोफत उपचार दिले आहेत. तसेच या भागातील समाजसेवी लोक, समाजसेवी मंडळ यांच्या मदतीने आज आपण हा कॅम्प अतिशय चांगल्या पद्धतीने करीत आहोत व मी परत एकदा या भागातील सर्व लोकांना आवाहन करतो की त्यांनी या कॅम्पचा फायदा घ्यावा. आपल्या देशाचे पंतप्रधान व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या प्रयत्नातून ज्या आपल्या योजना आहे, या योजनेचा सर्व लोकांनी फायदा घ्यावा व स्वतःचे आरोग्य कसे चांगले राहील याच्याकडून आमच्याकडून जी माहिती घ्यायची ती सर्व घ्यावी व येथून उपलब्ध असणाऱ्या सर्व उपचार पद्धतींचा फायदा घ्यावा, असं मी नागरिकांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.